नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आमच्या चॅनलवर. तुम्ही कधी विचार केला आहे का की शेअर मार्केटमधून पैसे कसे कमवायचे किंवा शेअर मार्केटची सुरुवात कशी करायची? जर तुम्ही नवखे असाल तर आणि शेअर मार्केटच्या जगात पहिलं पाऊल टाकायचं असेल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी आहे. आज आपण ज्या पाच ते पाच ते दहा मिनिटांमध्ये शेअर मार्केटच्या मूलभूत गोष्टी, सुरुवात कशी करायची आणि काळजी आणि काय काळजी घ्यायची हे सगळं शिकणार आहोत. चला या सुरुवात करूया. <clears throat> सर्वात मा सर्वात आधी म्हणजे शेअर मार्केट म्हणजे काय हे समजून घेऊ. सोप्या भाषेत सांगायचे झाले तर शेअर मार्केट ही अशी जागा आहे जिथे कंपन्यांचे शेअर्स खरेदी आणि विक्री केले जातात. जेव्हा तुम्ही एखाद्या कंपनीचा शेअर खरेदी करता तेव्हा तुम्ही त्या कंपनीचा थोडासा हिस्सा घेत असता. उदाहरणार्थ तुम्ही जर तुम्ही जर रिलायन्स किंवा टाटा किंवा या अन्य एखाद्या कंपनीचा शेअर खरेदी केला तर तुम्ही त्या कंपनीचे थोडेसे मालक बनता. पण शेअर मार्केट फक्त शेअरपुरतं मर्यादित नाही. यामध्ये अनेक म्युच्युअल फंड्स, बॉन्ड्स, डेरिव्हेटिव्स यासारख्या अनेक गोष्टींचा समावेश आहे. पण आज आपण फक्त शेअर शेअर्स आणि नवख्या लोकांसाठी मूलभूत गोष्टींवर फोकस करूया. पण त्याआधी तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर मी हात जोडून विनंती करतो, पहिल्यांदा चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि शेअर मार्केटबद्दल मूलभूत गोष्टी एक एक गोष्ट जाणून घेऊया. शेअर मार्केट म्हणजे सगळ्यात मोठा फायदा म्हणजे तुम्ही तुमच्या पैशांना वाढवू शकता. पण लक्षात ठेवा, यात जोखीम देखील आहे. म्हणून योग्य ज्ञान आणि त्याची तयारी खूप महत्त्वाची आहे. प्रत्येक स्टेप बाय स्टेप पाहून या. मूलभूत तत्त्वज्ञान जाणून घेऊया. सर्वात आधी शेअर मार्केट कसं काम करतं हे जाण जाणून घ्या. यासाठी तुम्ही यूट्यूब व्हिडिओ किंवा पुस्तके किंवा ऑनलाईन कोर्सेसचा वापर करू शकता. किंवा चांगली पुस्तके म्हणजे the इंटेलि the intelligent investor किंवा मराठीत उपलब्ध असलेले शेअर मार्केट गाईड यासारखे पुस्तके देखील उपलब्ध. दुसरी स्टेप्स, डिमॅट आणि ट्रेडिंग अकाउंट उघडा. शेअर मार्केटमध्ये गुंतवणूक करण्यासाठी तुम्हाला डिमॅट आणि ट्रेडिंग अकाउंटची गरज आहे. डिमॅट अकाउंटमध्ये तुमचे शेअर्स डिजिटल स्वरूपात साठवले जातात. जर ट्रेडिंग अकाउंट तुम्हाला खरेदी विक्री करण्यासाठी वापरलं जातं, त्या <clears throat> Zerodha, Upstox, angel one यासारख्या प्लॅटफॉर्मवर तुम्ही सहज अकाउंट उघडू शकता. यासाठी लागणारे कागदपत्र PAN card, Aadhaar card, bank खात्याचा तपशील, पासपोर्ट साईजचा फोटो. हे अकाउंट उघडणं आता ऑनलाईन खूप सोपं आहे. फक्त काही तासात तुमचं खातं तयार होतं. तिसरी स्टेप, तुमचं बजेट ठरवा. शेअर मार्केटमध्ये गुंतवणूक करताना फक्त तेवढेच पैसे वापरा जे गमावल्याचे तुमच्या आयुष्यावर परिणाम होणार नाही. नवख्या लोकांनी छोट्या रकमेपासून सुरुवात करावी, जसं हजार, पाच हजार किंवा दहा हजार. स्टेप फोर म्हणजे ब्रोकर निवडा. तुम्ही कोणत्या ब्रोकरकडून अकाउंट उघडता हे महत्त्वाचं आहे. कमी ब्रोकरेज फी, चांगला ॲप किंवा सपोर्ट याचा विचार करा. यासाठी झरोडा आणि अपस्टॉक्स हे नवख्या लोकांसाठी अतिशय चांगले पर्याय आहेत. आता प्रश्न येतो, कोणते शेअर खरेदी करायचे? यासाठी काही मूलभूत गोष्टी समजून घेऊया.
त्यासाठी कंपनीचा अभ्यास करा. कंपनी निवडताना काळजीपूर्वक कंपनी काय करते, तिचा व्यवसाय काय आहे, त्या कंपनीचा नफा आणि उत्पन्न वाढत आहे का किंवा त्या कंपनीवर कर्ज किती आहे, यासाठी तुम्हाला मनी कंट्रोल स्क्रीनर इन या वेबसाईटवर या वेबसाईटचा वापर करू शकता. फंडामेंटल आणि टेक्निकल ॲनालिसिस. फंडामेंटल ॲनालिसिस म्हणजे कंपनीची आर्थिक स्थिती तपासणं, जशी की P E ratio, E P S आणि डिव्हिडंड यील्ड. टेक्निकल ॲनालिसिस म्हणजे शेअरच्या किमती, ट्रेड्सचा अभ्यास करणे. नवख्या लोकांनी फक्त फंडामेंटल फंडामेंटलवरच फोकस करावं. ब्ल्यू चिप शेअरपासून सुरुवात. Reliance, H D F C bank, T C S यासारख्या मोठ्या कंपन्यांचे, स्थिर कंपन्यांचे शेअर्स सुरक्षित असतात, यांच्यापासून सुरुवात करा. डायव्हर्सिफिकेशन. सगळे पैसे एकाच शेअरमध्ये गुंतवायचे नाही. वेगवेगळ्या क्षेत्रामधील, जसं की banking, I T, F M C G या शेअर्समध्ये पैसे वाटून घ्या. शेअर्स मार्केटमध्ये जोखीम जो शेअर्स मार्केटमध्ये जोखीम देखील आहे, पण योग्य काळजी घेतली तर तुम्ही ती कमी करू शकता. संयम ठेवा. शेअर मार्केटमध्ये रातोरात श्रीमंत होण्याचा मार्ग नाही. शेअर दीर्घकालीन गुंतवणूक करा. इमोशनलवर नियंत्रण ठेवा. खाली मार्केट खाली गेलं तर घाबरून विक्री करायची नाही आणि वर गेलं तर लोभानं जास्त खरेदी करण्याची नाही. नियमित अभ्यास नियमित अभ्यास चालू ठेवा. मार्केटच्या बातम्या, आर्थिक घडामोडींवर लक्ष ठेवा. एस आय पीचा विचार करा. जर तुम्हाला थेट शेअर शेअर्स खरेदी करायला घबराट वाटत असेल तर म्युच्युअल फंड्समधून एस आय पी म्हणजे सिस्टमॅटिक इन्व्हेस्टमेंट सुरू करा. पेप आता प्रॅक्टिकल आणि आणि प्रॅक्टिकल टिप्स आणि पुढची पावलं काय असेल ते समजून घ्या. पेपर ट्रेडिंग करा. खरेदी विक्रीचा सराव करण्यासाठी व्हर्च्युअल ट्रेडिंग ॲप्स वापरा, जसं की मनी मनीभाई. छोट्या रकमेपासून सुरुवात करा. दहा हजार किंवा पाच हजार किंवा कमी याखाली किंवा हजार किंवा दोन हजार या रकमेपासून सुरुवात करावी. आणि शेअर मार्केट हा सतत शिकण्याचा प्रवास आहे. यूट्यूब, ब्लॉग्स आणि पुस्तक यांचा वापर करा. आणि सगळ्यात महत्त्वाचा, आर्थिक सल्लागारांचा सल्ला घ्या. जर तुम्हाला शंका असेल तर प्रोफेशनली सल्लागारांची देखील मदत घेऊ शकता. मित्रांनो, शेअर मार्केट हे खूप रोमांचक आणि फायदेशीर क्षेत्र आहे, पण यासाठी ज्ञान, संयम आणि शिस्त हवी. आज आपण मूलभूत गोष्टी शिकलो, पण ही फक्त सुरुवात आहे. अजून तुम्हाला काही शिकायचं असेल तर खाली कमेंट करा आणि आम्हाला सांगा. तसं हा व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुढच्या वे पुढच्या व्हिडिओत भेटूया. तोपर्यंत पुढच्या व्हिडिओत भेटूया आणखी नव्या शेअर मार्केटच्या टॉपिकबद्दल. तोपर्यंत गुंतवणुकीचा प्रवास सुरू करा आणि स्मार्ट व्हा. धन्यवाद.